धानाचे घरचे बियाणे वापरत असताना त्या बियाण्यामध्ये पोचट रोगट बियाण्याचा समावेश मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. म्हणूनच आपल्याला त्या बियाण्यामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपणाला तीन टक्के मिठाच्या द्रावणाची बीज प्रक्रिया करावी लागते. नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सरवदे, कृषी पर्यवेक्षक, चंदनखेडा, GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपण धानाचे बियाणे हे सरळ वाणाचे बियाणे असेल तर घरचे बियाणे वापरतो, ते दरवर्षी विकत घेण्याची आवश्यकता नाही. सरळ वाणाचे बियाणे आपण एकदा विकत घेतले तर ते तीन वर्षापर्यंत आपण वापरू शकतो आणि तीन वर्षानंतर त्या बियाण्यामध्ये बदल करणे आवश्यक आहे. धानाचे बियाणे आपण घरचे वापरत असताना महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण ज्या बांधीमधले बियाणेसाठी आपण राखून ठेवणार आहोत त्या बियाण्याच्यासाठी राखून ठेवणाऱ्या धानाची कापणी करत असताना आपण एक काळजी घेणे आवश्यक आहे, ते आपल्या बांधीच्या चारी बाजूनं दहा दहा फूट अंतर सोडून जे मधातला पट्टा आहे त्या पट्ट्यामधलेच बियाणे आपण पेरणीसाठी राखून ठेवावे, म्हणजे त्या ठिकाणी इतर वाहनांचं परागीभवन झालेलं नाही राहत आणि आपल्याला जी व्हरायटी लावायची त्या व्हरायटीचे चांगल्या प्रतीचे बियाणे मिळते. त्याच्यानंतर आपण जे कापणी करणार आहोत वेगळी, ती कापणी करून वेगळी मळणी करून ते व्यवस्थित साठवून ठेवावे. त्याच्यानंतर आपण जेव्हा पेरणी करणार आहोत तेव्हा पेरणी करत असताना त्या बियाण्यामधून जे हलके पोचट बियाणे आहे, जे रोगग्रस्त आहे, ज्याच्यावर बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये असे बियाणे वेगळे करणे आवश्यक आहे. धान पिकावर मोठ्या प्रमाणावर करपा, कडा करपा, कानी या वेगवेगळ्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो आणि हा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपण घरचे बियाणे पेरणी करण्यासाठी वापरत असताना तीन टक्के मिठाच्या द्रावणाची बीज प्रक्रिया करणे महत्त्वाचे आहे, आवश्यक आहे. तीन टक्के मिठाच्या द्रावणाची बीज प्रक्रिया म्हणजे काय याविषयी आपण आता माहिती घेऊ. तीन टक्के मिठाच्या द्रावणाची बीज प्रक्रिया म्हणजे आपण दहा लिटर पाण्यामध्ये तीनशे ग्रॅम मीठ टाकून त्या मिठाला चांगले विरघळवून ते द्रावण ढवळून घ्यावे आणि त्या द्रावणामध्ये किंवा त्या पाण्यामध्ये, मिठाच्या द्रावणामध्ये आपण आपले जे काय बियाणे आहे ते बियाणे टाकावे. ते बियाणे टाकत असताना ते हाताने हलवत टाकावे आणि हलवत असताना पूर्ण बियाणे टाकून त्यानंतर त्या पाण्यावर जे काही वरती तरंगते बियाणे ते बियाणे बाजूला काढावे. ते बियाणे जर आपण हातामध्ये घेतले तर ते आपल्या लक्षात येईल की त्या बियाण्याला वजन खूप कमी राहते आणि त्याच्यामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव झालेला दिसतो. आणि हेच बियाणे जर आपल्या शेतामध्ये गेले तर आपल्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्याबरोबरच ह्या बियाण्याची उगवण शक्ती कमी असते आणि हे बियाणे समजा उगवले तरी त्याच्यापासून जे काही आपल्याला रोपं मिळणार आहे ते रोपं चांगल्या प्रतीची नाही राहत, ते रोग प्रतिकारशक्ती नाही राहत. त्यामुळे आपल्या त्याच्या एकूण उत्पादनावरही परिणाम होतो, त्याबरोबरच आपला पीक संरक्षणावरचा उत्पादन खर्चही मोठ्या प्रमाणावर वाढतो. म्हणून हे रोगट पोचट बियाणे अलग बाजूला काढून ते जाळून टाकावे आणि जे त्या पा मिठाच्या पाण्यामध्ये जे तळाला बियाणे गेलेले आहे ते बियाणे आपण हातात घेतले तर ते आपल्या हाताला जड लागते. ते बियाणे बाजूला करून चांगल्या पाण्याने दोन तीन वेळा चांगले धुवून त्याला सावलीमध्ये पसरवून सावलीमध्ये व्यवस्थित वाळवून ते बियाणे आपण पेरणीसाठी वापरू शकतो. फक्त पेरणीसाठी वापरण्यापूर्वी आपण त्याच्यावर वेगवेगळ्या रासायनिक आणि जैविक बीज प्रक्रिया करणार आहोत. तर त्या बीज प्रक्रिया कश का करायच्या, कशा करायच्या याविषयी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की घरचे बियाणे वापरत असाल तर धानाचे बियाण्यावर तीन टक्के मिठाच्या द्रावणाची बीज प्रक्रिया करूनच ते बियाणे वापरावे. सर्वसाधारणपणे वीस ते पंचवीस टक्के पोचट रोगट बियाणे निघते, त्यामुळे ते वीस ते पंचवीस टक्के बियाणे आपल्या शेतामध्ये जर गेले तर आपल्या पिकावर मोठ्या प्रमाणावर रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी तीन टक्के मिठाच्या द्रावणाची बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी. धन्यवाद.